आजचा शेतकरी नक्की कशात कमी पडतोय? शेतकरी बंधूंनो, अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण शिकतच नाही आहोत आणि त्यामुळं आपण प्रत्येक ठिकाणी कमी पडतोय. म्हणजे कोण पण येऊ आणि टिकली लावून जाऊ अशी आपली अवस्था आज का झाली आहे आणि त्याच्यावरती आपण उपाय नक्की काय करायला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सरी पाडायला कमी पडतो. सरी साडेचार फुटाची कमीत कमी सुटलीच पाहिजे. कुठलंही पीक तुम्ही करा, पण जेवढी सरी व्यवस्थित असेल तर या सगळ्या सरीतला मध्य आहे तो साडेचार फुटाची सरी, तरच तुम्हाला उत्पादन योग्य येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. दुसरा मुद्दा गवताळवाढ. गवताळवाढीची रोपं बऱ्याच वेळेला आपण बघतो, अनेकांना तर गवताळवाढ म्हणजेच काय माहीत नाही. गवताळ ऊसाला जास्तीत जास्त किती फुटवे असतात? एक सहा सात आठ नऊ फुटवे. जर एखाद्या ऊसाला वीस पंचवीस तीस फुटवे असतील, ते साधं गवतासारखं काडीसारखं असेल तर त्याला म्हणायचं गवताळवाढ. तर ते कंपल्सरी उपडून काढून टाकायचं. ऊस कुळवायच्या आधी ते काढूनच टाकायचं. ते जर तुम्ही ठेवलं तर त्याचा ऊस कधीही बनवू शकत नाही. तुम्ही भले लाख रुपयाचं औषध त्याला वापरा, ते गवताळवाढवर उपाय नाही आहे. त्यामुळे गवताळवाढीची जिथं कुठं रोपं दिसतील, ठोंब दिसेल तर ते उपडून टाकायचं आणि त्याच जाग्यावर दुसऱ्या क्षणाला जरी दुसरं रोप लावलं, दुसरी कांडी लावली तर त्याला गवताळ होत नाही. कारण हा गवताळ हा प्रॉपर तेवढ्या बियाण्यापुरताच, म्हणजे कॅन्सरसारखं फक्त ते असतं त्याच प्रॉपर. एका घरात बघा चार माणसं राहतात, त्यापैकी एखाद्या माणसाला समजा कॅन्सर होतो, बाकीच्यांना होत होतो किंवा झालेला असतो का तर नाही. तसंच या गवताळवाडीचं आहे. म्हणजे गवताळवाढ म्हणजे कॅन्सर, त्याला काढूनच टाकणं हे गरजेचं आहे. तिसरा, शेतकरी ऊसात कमी पडतोय म्हणजे ऊसात मका पीक घेतोय. लक्षात घ्या, ऊस एका वर्षात जेवढं पी जमिनीतनं काढणार तेवढं मका तुमचा फक्त तीन महिन्यातनं काढणार. मग भले तुम्ही ऊसाला हजार रुपयाची लागवड टाकली आणि ऊसा शेजारी जर मका असला तर त्या हजार रुपयातली नऊशे पन्नास रुपयाची लागवड मकाच नेणार आणि पन्नास रुपयाची लागवड फक्त तुमच्या ऊसाला मिळणार. मग ऊसात मका लावायचा का नाही लावायचा हे तुम्ही ठरवा. चौथा मुद्दा म्हणजे ओरिजिनल औषधेच वापरली पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, अनेक वेळेला बघतोय आपण की लिक्विड औषधं वापरली जातात की ज्याच्यामध्ये काहीच ताकद नसते.
तर त्याकरता ओरिजिनल पावडर फॉर्ममधील टॉनिक ग्रेडमध्ये जर आपण, कारण टॉनिकवरच आपलं उत्पादन अवलंबून असते, हे टॉनिकच जर तुम्हाला ओरिजिनल असेल तर तुम्हाला उत्पादन नक्की जास्त मिळणार. आणि ही ओरिजिनल पावडर फॉर्ममधील औषधे आपल्याला आपल्या घरबसल्या पोच करण्यासाठी आम्ही बांधील असतो. आम्ही ऊर्जा इंडस्ट्रीज या कंपनीद्वारे, I S O certified कंपनीद्वारे आपल्या घरपोच आमची ओरिजिनल पावडर फॉर्ममधील औषधे पोच करतो आणि ज्याच्यामुळं ऊसाचा वजनामध्ये एकदम जास्त प्रमाणात वाढ होते. आता पाचवा मुद्दा आहे म्हणजे विक्री कला. आता हे विक्री कला म्हणजे काय आहे हे पहिलं समजून घ्या. आता लक्षात घ्या, एखादा मयत झाला किंवा एखादा लग्न समारंभ असेल, अशा ठिकाणी कुणाला किंमत असते हो मित्रांनो? अशा ठिकाणी जो बघा एखादा आपल्या गल्लीतला जास्त बडबड करणारा असतो, मोठ्यानं बोलतो, त्यालाच पुढं पुढं केलं जातं आणि त्यालाच खास करून बोलवून आणलं जातं. तर हे साधं सोपं शास्त्र आहे, लक्षात घ्या. तुम्ही विकायला शिकलं पाहिजे. म्हणजे आता या उदाहरणावरनं तुम्हाला लक्षात आलं असेलच, जोपर्यंत तुम्ही स्वतः काय विकणार नाही, स्वतःचा आवाज काढणार नाही, तोपर्यंत तुम्हाला कोणीही किंमत देणार नाही आहे. यातच शेतकरी कमी पडतोय. सहावा मुद्दा म्हणजे तुम्ही माहिती घ्या. अरे फेसबुक आलं आहे, इंटरनेट आलं आहे, पेपरमध्ये आलं आहे, स मॅ मासिकं आहेत, कृषी प्रदर्शन आहेत, कित्येक ठिकाणी सगळीकडं आपल्याला माहिती देण्यासाठी तर लोकं बसलेले आहेत. तर या ठिकाणांचा, या यूट्यूबचा माहिती घ्या. सर्वोत्तम माहिती पाहिजे असेल तर सर्वोत्तम शेतीविषयक चॅनेल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या एक्क्याऐंशी हजारसारख्या सबस्क्रायबर्समध्ये आपली देखील वाढ होईल. आपणाला देखील योग्य माहिती पाठवायला आम्ही बांधील आहोत. व्हॉट्सअपवर तुमच्या पिकांचे फोटो पाठवा. कुठलं खत टाकायचं, कुठले फवारे घ्यायची, कुठली तणनाशकं मारायची, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला द्यायसाठी आम्ही बांधीलच आहोत, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. त्याच्यासोबतमध्येच आपल्याला कीड रोगाचं माहितीही पाहिजेच. कीड येऊन येऊन माव्यासारखी कीड आली, पानं कुरतडली गेली, नेमकं काय होतंय, वातावरणात बदल झाला, तांबेराला बुरशी आली, हे तुमचं तुम्हाला समजलं पाहिजे. पानं करपली, नेमकं हे कशामुळे होतंय. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही फक्त तुमच्या पिकांचे फोटो काढून आम्हाला पाठवा. तुम्हाला नेमकी कुठली कीड आहे, नेमका कुठला रोग आहे, कुठली फवारणी घ्यायची, किती प्रमाणात घ्यायची, भले ते तुम्ही कुठल्याही दुकानातनं घ्या, आम्हीचं काम आहे तुम्हाला चांगली माहिती देणं. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही आपणाला माहिती देऊ. तर या व्हिडिओत आपण हे पाहिलं आहे की शेतकरी बंधूंना काही आमची माहिती आवडलेली ही नसणार आहे, परंतु लक्षात घ्या, जे आजच्या जमान्यात चाललेलं सत्य आहे तेच आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. त्यामुळे शेतकरी नक्की कशात कमी पडतोय हे पाहायसाठी हा व्हिडिओ नक्कीच बघा. नमस्ते.